नमस्कार मित्रांनो, मी सुरेश मुरलीधर कोडितकर. यूट्यूबवर जो आपला अनवट वाट नावाचा चॅनल आहे त्या चॅनलवर मी तुम्हा सर्वांचे स्वागत करतो. मित्रांनो, आपल्याला जर कोणी विचारलं की आपल्या आयुष्याचं सार्थक कशात आहे, तर त्याचं उत्तर अनेक लोकं आपापला जो समज आहे, आपापले जे संस्कार आहेत, आपापला जो मकदूर आहे त्याप्रमाणे द्यायचा प्रयत्न करतील. तथापि आपलं जे पारंपरिक आयुष्य जगण्याची पद्धती बघितली पूर्वीची आणि आत्ताची, तर पूर्वीची निश्चित चांगली होती आणि आता व्यक्तींचं जीवन हे स्वकेंद्रित जास्त झालेलं आहे. त्यामुळे जन्माला आला, कामधाम केलं, ओजी वाहिली आणि एका ठराविक कालखंडानंतर त्याचं देहावसान झालं. म्हणजे एक चक्र आहे, त्या चक्राच्या पलीकडे माणूस जात नाही. तथापि या सगळ्या चक्रामध्ये सुद्धा माणसाचं सार्थक कशात असेल तर स्वतः उभं राहणं, कुटुंबाला उभं करणं आणि आपापल्या जबाबदारी पार पाडून आपापल्या शेवटच्या जे आपलं धाम आहे त्या धामाकडे निघून जाणं. त्याला अमरधाम म्हणतात काही लोकं. आणि ह्याच्यामध्ये व्यक्ती आपली पुढची पिढी निर्माण करून जात असतो आणि ही पुढची पिढी निर्माण करणे हे माता-पिता म्हणून आपापलं कर्तव्य लोकं पार पाडतात. तथापि ज्यांच्या नशिबात माता-पिता होण्याचं भाग्य नसतं त्यांनी काय करायचं? म्हणजे अनेक लोकांचे विवाह होत नाहीत किंवा विवाह झाला तर मूल होत नाही. तसंच स्त्रियांचं सुद्धा आहे, विविध अडचणी असतात, विविध वैद्यकीय समस्या असतात किंवा मागच्या जन्माचं काही कोणी मानत असेल तर या जन्मी मला लेकराचं सुख नाही, मग दत्तक घ्या, अशा प्रकारचे विविध प्रश्न समाजात निर्माण झालेले आपण पाहत असतो. मूल नाही म्हणून बऱ्याच पुरुषांना कोणी दोष दिलेला आपण ऐकत नाही. आता वैद्यकीयदृष्ट्या जर पुरुषात दोष असेल तो दुरुस्त केला जाऊ शकत असेल तर म प पुरुषसुद्धा बाप होऊ शकतात आणि महिलांमध्ये दोष असेल तर त्यासुद्धा माता होऊ शकतात. परंतु एवढं सगळं करूनही जर नशिबात तो योग नसेल तर लेकराविना म्हणजे अपत्याविना राहायचं, काय म्हणतात त्याला, एक एक ओझं मनावर घेऊन जगायचं काही लोकांच्या नशिबी येतं. काही लोकांच्या नशिबी असं असतं की अपत्य झालं तरी ते जगत नाही किंवा काही कारणामुळे अपत्याचा मृत्यू होतो आणि मग त्यांना पुन्हा लेकराविना जगावं लागतं. तर तुम्ही म्हणताल हे सगळं तुम्ही का सांगताय? हे याच्यासाठी सांगतो कारण मूल नसणं हे पुरुषांपेक्षा महिलांसाठी फार क्लेशकारक असतं. कारण महिलांकडे बघायचा दृष्टिकोन समाजाचा थोडासा अयोग्य आहे असं माझं म्हणणं आहे. पूर्वी लेकरं नसलेला नसलेल्या बाळ नसलेल्या स्त्रीकडे वांझोटी स्त्री म्हणून पाहिलं जात असे. तिला समाजात मान नसे, तिला बालकांच्या कार्यक्रमात म्हणजे नावं ठेवायचं असेल, नामकरण विधी असेल, बारसा असेल, डोहाळं जेवण असेल, किंवा बोरन्हाण असेल, त्यांना आमंत्रित केलं जायचं नाही. विधवांनासुद्धा मान नस नव्हता. आता काही रूढी परंपरा बदलत आहेत, स्त्रियांमध्ये समानता रुजलेली आहे, त्यामुळे आता तसं काही कोणी दोषारोपण करत असेल असं मला वाटत नाही. आणि दुसरं महत्त्वाचं की आता लग्नाचं वयच वाढत चाललं आहे, मुलांचं आणि मुलीचंही. कुणाचीही लग्न तीसच्या आत होत नाहीत. तीस, पस्तीस, चाळीस, पंचेचाळीस, पन्नाशीपर्यंत आता लग्न होतात. त्यामुळे नैसर्गिकरित्या बाळ होणं हे विषय फार आता क्लिष्ट झालेत. पूर्वी पंचवीसच्या आत मुलीचं लग्न झालं तर ती लगेच सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीसपर्यंत आई व्हायची. मुलाचंसुद्धा वय पंचवीसच्या आतमध्ये असेल, आता म्हणजे एकतीस बत्तीसपर्यंत तरी ठीक होतं, ते सुद्धा लवकर बाबा व्हायचे. परंतु आता हे काळाचा महिमा आहे की हे वय वाढत चाललेत आणि नवी पिढी, नवनिर्मिती ही लांबणीवर पडत चालली आहे. त्यामुळे इथून इथून मागं आपण पाहिलं की एक जोडपं एक मूल किंवा जोडपं आणि मूलच नाही. आता असं आलं आहे की जोडपंही नाही, सिंगल राहतायत मुलगा मुलगी आणि नवीन पिढीच नाही. म्हणजे लव्ह इन काय म्हणतात ते रिलेशनशिप वगैरे काय, एकल पा एकल पालकत्व असे अनेक प्रकार आलेत. माझा सांगण्याचा मुद्दा आज एवढाच आहे की महिलेला जे वांझोटेपणाचं दुःख यापूर्वी भोगायला लागायचं, त्या एका दुःखातून एका महिलेची फार कष्टाने नुकतीच मुक्तता झालेली आहे आणि ह्या महिलेला चोवीस वर्षांनी मातृत्व मिळालेलं आहे. त्याचं झालं असं की एका मुलीचं तिच्या पंधराव्या वर्षीच लग्न झालेलं होतं. अल्पवि अल्पवयीन विवाहाची ती बळी ठरली होती आणि त्या पंधराव्या वर्षीच्या विवाहानंतर तिला गर्भपात, त्याच्यानंतर गर्भाशयाचा कर्करोग अशा विविध आजारांना तोंड द्यावं लागलं होतं. आणि ह्याच्या ह्या सगळ्या धक्क्यातून पार पडत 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 चोवीस वर्ष ती आपलं सगळं आयुष्य सुरळीत होईल यासाठी प्रयत्न करत होती. आणि ह्या सगळ्या घटनाक्रमामधून म्हणजे पंधराव्या वर्षीमधले ते आघात, लग्न झालं, मातृत्व ला लादण्यात आलं, गर्भपात झाले, कालांतराने काय जे घडत गेलं, चोवीस वर्ष त्याच्यानंतर मातृत्व लाभलं नाही किंवा लाभलं असेल तर अडचणी आल्या, कॅन्सर कॅन्सरला तिला तोंड द्यावं लागलं, त्याच्यानंतर केमोथेरपीचे उपचार असतील, घरची गरिबी, जे जे काही तिला यातना, छळ छळ न छळ म्हणण्यापेक्षा यातना, वेदना, पीडा हे सगळं तिला सहन करावं लागलं. आणि पंधरा अधिक चोवीस वर्षानंतर तिला मातृत्वाचं सुख मिळालं, ते सुद्धा अथक प्रयत्नांनी मिळालं. बाणेर येथील Umarji mother and child care hospital येथे तिच्यावर उपचार सुरू होते. आणि बघा देवाची करणी कशी असते, गर्भधारणेदरम्यान तिला गर्भाशयातील पाणी कमी होतं आणि गर्भधारणेच्या वेळेस मधुमेह आणि वेळेआधी प्रसूती होण्याचा धोका होता. आता तिचं जे हे गर्भारपण होतं ते I V F in vitro fertility जी म्हणतात त्या माध्यमातून तिला गर्भधारणा झाली होती. आणि देवाची करणी की तिला तीळं होतं त्या I V एफमधून आणि त्याच्यामध्ये बारा व अठरा आठवड्यानंतर त्या तिळ्यामधले दोन गर्भ हे मरण पावले. आता एक गर्भ वाचवण्याचे डॉक्टरांनी शर्थीचे प्रयत्न केले आणि मग तो एक गर्भ वाचवण्यासाठी, म्हणजे तिचं वय एकोणचाळीस होतं, पंधरा अधिक चोवीस, तिला खाटेवर राहणे म्हणजे खाटेवरच पडून राहणे, औषधोपचार आणि नियमित निगराणी, म्हणजे तिचं ती देखरेखीखाली होती. एकोणतीस आठवड्यापर्यंत तो गर्भ तिच्या पोटात होता. म्हणजे नऊ महिने जर धरले तर नऊ चौक छत्तीस, सदोतीस आठवडे धरूया. त्या सदोतीस आठवड्यापैकी एकोणतीस आठवड्याचा तो गर्भ तिच्या पोटात झाला होता आणि नंतर मात्र तिची वेळेआधी प्रसूती करावी लागली. स्त्रीरोग व प्रसूती तज्ज्ञ डॉक्टर चिन्मय उमर्जी, डॉक्टर संभाजी महाडिक आणि नवजात शिशुतज्ज्ञ डॉक्टर धनश्री कुलकर्णी यांच्या या यांच्या यांची जी टीम होती, संघ होता, त्यांच्या प्रयत्नामुळे बाळाचे जन्मानंतर नवजात अतिदक्षता विभागात दोन महिने उपचार झाले. म्हणजे कमी कालावधीचं ते बाळ होतं, त्याच्यावर त्या जे त्यांचं युनिट होतं त्याच्यावर तिथं उपचार तिथं देण्यात आले बाळाला. आणि त्याच्यानंतर दोन महिन्यानंतर बाळ जेव्हा सुदृढ झालं, ते व्यवस्थित झालं, तेव्हा त्या बाळाला त्याच्या आईसोबत रुग्णालयातून घरी पाठवण्यात आलं आणि ते बाळ आणि त्याची आई हे आत्ता त्यांची तब्येत चांगली आहे आणि ते व्यवस्थित आरोग्य आरोग्यसंपन्न असं पुढचा पुढचे दिवस व्यवस्थित मार्गक्रमण कालक्रमण करत आहे असं म्हणायला काय हरकत नाही. ही महिला पंधराव्या वर्षी लादलेलं विवाह, कदाचित त्याच्यानंतर लादलेलं मातृत्व, गर्भपात, गर्भाशयाचा cancer, केमोथेरपी, I V F, तीळं राहणं, दोन बाळ दगावणं, एका बाळाला कसं तरी वाचवणं, त्या बाळाला पुन्हा नवजात शिशूच्या कक्षात दोन महिन्यांचे उपचार देणं. म्हणजे एकोणतीस आठवड्याची त्याची बाळाचा जन्म झाला. एकोणतीस म्हणजे चारा साता अठ्ठावीस, म्हणजे सात सात महिने आणि एक आठवडा, आणि त्याच्यानंतर पुन्हा हे दोन महिने म्हणजे नऊ महिने आणि एक आठवडा असं बाळ व्यवस्थित तगून जगून राहिलं. ही सगळी परमेश्वरी कृपा आहे. परमेश्वराच्या आशीर्वादाशिवाय हे शक्य नाही. डॉक्टरांनी अथक प्रश्न प्रयत्न केले, नशिबाने त्यांना साथ दिली आणि देवाने आशीर्वाद दिले.
परमेश्वराच्या इच्छेविना ह्या पृथ्वीतलावरील झाडाचं पानसुद्धा हलत नाही असं मला वाटतं. तुम्हाला काय वाटतं मला माहिती नाही. ही माझी श्रद्धा, ही माझी भावना आहे. कारण मी त्या परमपित्याच्या चरणी नतमस्तक आहे आणि त्याचे केलेले विविध सृष्टीतील चमत्कार मी माझ्या डोळ्यांनी पाहत असतो आणि नमस्कार करत असतो. असाच नमस्कार मी आज पुन्हा करतोय. चोवीस वर्षांनी ह्या महिलेला मातृत्व मिळालं. तिचं अभिनंदन करूया, तिला तिच्या त्या लहान बाळाला शुभेच्छा देऊया, तिला शुभेच्छा देऊया देऊया. ताई तू लढलीस, ताई तू जिंकलीस, ताई तू या महा या भयानक संकटातून तू इथपर्यंत आलीस. एकटी आली नाहीस, आपल्या लेकराला घेऊन आलीस. तुझ्या पाठीशी परमेश्वराचे आशीर्वाद आहेत म्हणून तू हे सगळं करू शकलीस. तुझं मनपूर्वक आभार. तुझ्यावर उपचार करणाऱ्या डॉक्टरांना मनपूर्वक शुभेच्छा. तुझ्या बाळाचे ह्या जगामध्ये स्वागत आहे. मी तुम्हा सर्वांचे अभिनंदन करतो, तुम्हाला शुभेच्छा देतो. मातृत्वाचं सुख तुला मिळाले, तुला नमस्कार करतो. मातृ मातृतुल्य असणाऱ्या सगळ्या ताईमाई अक्का भगिनींना नमस्कार करतो आणि आजचा हा व्हिडिओ इथं थांबवतो. तुम्हाला ह्या सगळ्याबद्दल काय वाटतं मला कॉमेंट बॉक्समध्ये लिहून जरूर कळवा. आपल्या अनवट वाटेवरचे वाटसरू व्हा, वारकरी व्हा, प्रवासी व्हा. ह्या प्रवासात जोडले राहा, जोडत राहा माणसं. आणि हा प्रवास असाच आपण आनंदी करूया, वेगळे विषय हाताळूया हाताळूया असं मला या निमित्ताने तुम्हाला सांगायचं आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय श्रीराम, जय जगन्नाथ, जय सनातन, जय गणेश. धन्यवाद.